फेब्रुवारीच्या थंडगार रात्री आकाशात एक खास चंद्र आपल्या पूर्ण तेजात झळकणार आहे. त्याला म्हणतात स्नो मून. पण प्रश्न असा आहे की या चंद्राला स्नो मून असं नाव का दिलं गेलं? या चंद्रात नेमकं वेगळं काय असतं आणि आपण भारतातून तो कसा, कुठे आणि केव्हा पाहू शकतो? आजच्या या व्हिडिओमध्ये स्नो मूनचा इतिहास, त्यामागचं खगोलशास्त्र आणि आकाशात दिसणारं अद्भुत दृश्य हे सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Vihang Thakur. स्नो मून म्हणजे फेब्रुवारी महिन्यात दिसणारा पूर्णचंद्र. प्रत्येक महिन्यातील पूर्णचंद्राला निसर्गाशी, ऋतूंशी किंवा शेतीशी संबंधित नावं दिली जात होती, जसं की wolf moon, harvest moon, flower moon. त्याच मालिकेतला हा स्नो मून. हा चंद्र खगोलशास्त्रीय दृष्टिकोनातून सामान्य पूर्णचंद्रच आहे, पण त्याचं नाव आणि काळ यामुळे तो विशेष ठरतो. स्नो मून हे नाव आजचं नाही तर शेकडो वर्षांपूर्वीचं आहे. सतराशे साठच्या दशकात कॅप्टन जोनाथन कार्वर नावाच्या संशोधकाने उत्तर अमेरिकेतील स्थानिक जमातींसोबत वेळ घालवला. त्या जमातींच्या पंचांगात फेब्रुवारीच्या पूर्णचंद्राला स्नो मून म्हटलं जायचं. कारण काय? फेब्रुवारी महिना उत्तर अमेरिकेतील सर्वाधिक हिमवृष्टीचा असायचा. रस्ते बंद, शिकार कठीण, अन्न टंचाई या सगळ्यांचं प्रतीक म्हणजे हा चंद्र. म्हणजेच हा चंद्र फक्त आकाशातला नाही तर तो निसर्गाच्या कठोरतेचा साक्षीदार होता. आता थोडं विज्ञान समजून घेऊया. फुलमून तेव्हा दिसतो जेव्हा पृथ्वी, चंद्र आणि सूर्य हे तिन्ही एका सरळ रेषेत येतात आणि पृथ्वी ही सूर्य आणि चंद्राच्या मध्ये असते. या अवस्थेत चंद्राचा पृथ्वीला दिसणारा भाग सूर्यप्रकाशाने पूर्णपणे उजळून निघतो. नासाच्या मते तांत्रिकदृष्ट्या यालाच आपण चंद्राचा पूर्ण दिवस म्हणू शकतो. फेब्रुवारी एक रोजी संध्याकाळी साधारण पाच वाजून नऊ मिनिटांनी स्नो मून आपल्या कमाल तेजावर असेल. म्हणजे सूर्य मावळत असतानाच चंद्र पूर्व दिशेला उजळताना दिसेल. हा क्षण पाहणं म्हणजे निसर्गाने दिलेली मोफत खगोलशास्त्रीय भेट आहे. स्नो मून पाहण्यासाठी फारशी तयारी लागत नाही, फक्त योग्य वेळ आणि योग्य दिशा माहीत असणं महत्त्वाचं आहे. आता हा मून पाहण्यासाठी दिशा कोणती? तर सूर्य मावळत असताना आकाशात पूर्व दिशेकडे नजर टाका. त्याच दिशेने पूर्ण चंद्र हळूहळू वर येताना दिसेल. हा स्नो मून पाहण्यासाठी ठिकाण कोणतं निवडाल? चंद्र स्पष्ट दिसावा यासाठी शहराच्या झगमगाटापासून आणि प्रकाश प्रदूषणापासून दूर असलेलं ठिकाण निवडा. मोकळं मैदान, इमारतीची गच्ची किंवा गावाकडचा शांत परिसर यासाठी उत्तम ठरतो.
पाहण्यासाठी काय लागतं? स्नो मून पाहण्यासाठी दुर्बीण किंवा टेलिस्कोपची अजिबात गरज नाही. नुसत्या डोळ्यांनी सुद्धा हा चंद्र अत्यंत सुंदर आणि तेजस्वी दिसतो. हा स्नो मून आकाशात कर्क तारामंडळाजवळ दिसू शकतो. स्नो मून पाहताना तुम्हाला काही विलक्षण गोष्टी दिसू शकतात. यातील Moon Illusion, क्षितिजाजवळ चंद्र नेहमीपेक्षा खूप मोठा वाटतो. हा आकार बदल नसून तो आपल्या डोळ्याचा एक ऑप्टिकल भ्रम असतो. दुसरं म्हणजे प्रकाशाचं वलय. कधी कधी ढगांमधून प्रकाश गेल्यामुळे चंद्राभोवती तेजस्वी वर्तुळ दिसतं. तिसरं म्हणजे चंद्राचा थरथरता कडा. पृथ्वीच्या वातावरणामुळे चंद्राचा काठ हलत असल्यासारखा वाटतो. आपण पृथ्वीवरून चंद्राचा एकच भाग पाहतो, कारण चंद्राचा फिरण्याचा वेग समान आहे. चंद्राचा स्वतःचा प्रकाश नसतो, तो फक्त सूर्यप्रकाश परावर्तित करतो. कधी कधी चंद्राचा काळा भाग हलकासा उजळलेला दिसतो, याला म्हणतात Earthshine. हा प्रकाश म्हणजे पृथ्वीवरून परावर्तित झालेला सूर्यप्रकाश. स्नो मून म्हणजे फक्त एक पूर्ण चंद्र नाही, तो आहे निसर्ग, खगोलीय घटना आणि विज्ञान यांचा संगम. फेब्रुवारीच्या या रात्री थोडा वेळ काढा, आकाशाकडे पहा आणि या हजारो वर्षांच्या परंपरेचा भाग बना. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी खगोलशास्त्रीय घटना ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.